त्याच्यामुळे जाऊ दे आता, बघून घ्यायला पाहिजे होते, पण बाकी असं चांगले आहेत वाट्या. आपलीच चूक आहे आता.
240 रुपये डबा.
या.
हो, ठीक आहे. तुमच्या हे 240, 150.
30 रुपये.
80ला द्या नाही. हां, तुम्ही कमी करेलच काय?
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी निघालेली आहे मार्केटमध्ये छोटीशी शॉपिंग करायची संक्रांतीची. सो काही वाहनासाठी बघायचं आहे. संक्रांत आहे ना आता 14 तारखेला. त्याच्यानंतर एखाद्या साडी घ्यायची मला आणि बाकी मग काही छोट्या मोठ्या गोष्टी वाहनासाठी. चांगला दिसतं ना? चांगला दिसतं ना? छान दिसतं ना मी थोडंसं?
छान दिसायलीस, पण ते अवतार ते असं विचित्र.
विचकल आहे, वळण वेगळं घेतलंय का म्हणून तसं दिसायला. सो तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, असं वाकडं वळण घेतलं थोडंसं चांगलं वाटेल का नाही. तर बदलत जाऊ दे आता. तर आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत मार्केटमध्ये, साडी घ्यायची, काही वाहनासाठी वस्तू बघायच्यात. आल्यात का नाही आता काय माहिती, बघूया कशा आहेत. तर आवडल्या तर काही घेणार आहेत, नाहीतर मग पुन्हा एकदा जायचंच आहे सुगडे हे आणण्यासाठी. सो चला, तुम्ही पण बघा आज काय काय घ्यायचं तर. हो, प्रक्षताला सॉक्स घ्यायचे, बारीक सारीक गोष्टी असतातच. चला, पहिले का? हो, पहिले तुझंच घेऊया. आता कशी दिसायली? छान दिसायली. सो बघा कशी वाटायली तर. आता वळण बदलली मी प्रक्षिताच्या म्हणण्यावर, ठीक आहे ना? चला. प्रक्षिता आहे.
आहे का?
प्रियाला घरीच ठेवलं. जर फुल ब्लॉग झाला तर फुलमध्ये दाखवलं.
तर मार्केटमध्ये आल्या आल्या अगोदर आपल्या सबस्क्रायबर ताईची भेट झाली होती. आपल्या यूट्यूब फॅमिलीचे बऱ्याच सबस्क्रायबर ताई मला भेटतात. काल पण बऱ्याच जणी भेटल्या होत्या, पण प्रत्येकीला व्हिडिओमध्ये घेणं मला शक्य झालं नाही, कारण की काही वेळेस मला लक्ष राहत नाही आणि काही वेळेस एखाद्या ताईला विचारलं तर त्या नको बोलतात, पण काही ताई हो पण बोलतात. तर जेवढ्या हो बोलतात त्यांना घेत असते मी. आणि जेव्हा त्या स्वतःहून बोलतात की तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो, छान वाटतात, छान व्हिडिओ करतात, तर हे शब्द ऐकून मला सुद्धा खूप छान वाटतं. आता मार्केटमध्ये तर आलो होतो आम्ही साडी वगैरे घेण्यासाठी आणि सोबतच काही संक्रांतीचं वगैरे सामान घेण्यासाठी. तर तिथे हळदी कुंकू, काटे तीळ ते घेतले आणि हळदी कुंकवाचे जे छोट्या पुड्या असतात ते पण घेतल्या. पण पाहिजे तसं एवढं फुल मार्केट काही भरलेलं नव्हतं. आता संक्रांत तर 8 दिवसावरती आली, पण काय माहीत का काय झालं ते, एवढं फुल मार्केट काही नव्हतं भरलेलं. आता 4 दिवसावरती संक्रांत तर आली म्हणता भरेल तर काय की. सध्या तरी पाहिजे तशा काही गोष्टी मला काही इथे आवडल्या नाही आणि जास्त करून प्लास्टिकचंच होतं थोडं, काही दुकानं 2-4 होते तर तिथे प्लास्टिकचं होतं. मागच्या वेळेस आम्ही प्लास्टिकच्या रव्या घेतल्या होत्या.
240 रुपये डबा. ठीक आहे. हे 240, 150.
तर मागच्या वर्षी जेव्हा मी प्लास्टिकच्या ज्या रव्या घेतल्या होत्या त्यावेळेस भरपूर ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई प्लास्टिकचं नका यूज करू म्हणून, त्याच्यापेक्षा स्टील किंवा मग काही उपयोगाची वस्तू द्या. त्याच्यामुळे म्हणलं चला आपण स्टीलचं बघूया. तर स्टीलच्या दुकानावरती इथे काही लागले होते स्टॉल 2-3 ठिकाणी, तरी छान वाटल्या मला वाट्या वगैरे, इथे छान छान वस्तू होत्या स्टीलच्या, ते उपयोगाला पण येईल आणि चांगल्या पण वाटतील मग द्यायला.
150. बरे. प्लेट आहे छोट्या छोट्या. ही छोटी वाटी
180 रुपये.
आणि प्लेट
150 रुपये.
ही वाटी द्या ना 100, 150.
माल पहा ना, मालच्या आकारात पैसे असतात. किती टाइम घ्यायचे आपल्याला?
कितीला?
30 रुपये.
घेऊ का कलर? कलर दुसरा नाही का? हे पिंक वाला. हे घ्यायचा का? घेऊ ये.
तर स्टीलच्या दुकानावरती वानाला देण्यासाठी काही वस्तू घेतल्या मग तिथे. आणि त्याच्यानंतर मग प्रक्षिताला सॉक्स पाहिजे होते, जे की सुरुवातीपासून ती लढत होती आणि फायनली मग तिथे आलो त्या दुकानावरती सॉक्स घेतले. नंतर समोर मला इथे एक गाडा दिसला होता ज्याच्यावरती चिनी मातीच्या ज्या भरण्या आहेत त्या होत्या. एक पण आमच्याकडे अशी भरणी नाही. तर वेगवेगळ्या खूप डिझाईनमध्ये होत्या, दिसायला खूप छान दिसतात अशा. आणि घरात जर का आपण रॅकमध्ये एकसारख्या लावल्या ना त्या पण खूप सुंदर दिसतात. मी बऱ्याच ठिकाणी बघितल्या. तर हळूहळू एक एक करून घेऊया म्हणलं आपण लोणचं वगैरे हे ठेवण्यासाठी. तर सध्या मी एकच घेऊन बघणार होते. इथे मीठ ठेवायला पाहिजे होती आम्हाला, सो त्याच्यासाठीच काही 250ला जोडी, काही 150ला जोडी, जसं की लहान मोठ्या होत्या ना त्याच्या प्रमाणानुसार होतं ते. आणि फिक्स रेट होता, कमी जास्त काही केलं नाही. ह्याच्यासमोर छोट्या दिसत आहेत ना ते 150ला नाही 50 100ला जोडी होती. आणि ही मी ज्या हातामध्ये घेतलेली आहे ना ह्याची जोडी होती 160 रुपयाला जोडी म्हणत होते ते. आणि दुसऱ्या याच्यापेक्षा मोठे पण होत्या, ते 250ला जोडी होती. तर जोडीपेक्षा म्हणलं चला एकच घेऊन बघूया आपण.
80ला द्या नाही. हां.
तर छोट्या मोठ्या गोष्टींची जी खरेदी आहे ती झाली. आता राहिली होती साडीची खरेदी. साडी जरा लवकरच घ्यायची होती मला, कारण की ब्लाऊज शिवण्यासाठी टाकायचं होतं. बाहेर टाकल्याच्या नंतर आता संक्रांतीची बऱ्याच ठिकाणी गर्दी असते, त्याच्यामुळे लवकर काही देत नाहीत. त्याच्यामुळे म्हणलं चला अगोदर घेऊया आपण साडी. त्याच्यामुळेच आम्हाला थोडीशी गडबड होती मार्केटमध्ये येण्याची, नाहीतर मग 2-4 दिवसांना आलो असतो. साडीसाठीच थोडं लवकर आलो आणि इथे आलो मग प्रत्येक वेळेसच्या दुकानावरती, जे मागच्या वेळेस पण आम्ही घेतली होती दिवाळीच्या वेळेस साडी इथूनच घेतली आणि ह्यावेळेस पण इथेच आलो. अशा डिझायनर साड्या, पार्टीवेअर साड्या इथे खूप सुंदर भेटतात, छान कलर कॉम्बिनेशन पण छान असतं. पण ह्यावेळेस मला काठपदराची नव्हती घ्यायची, थोडीशी वेगळी कॉटनमध्ये किंवा ब्रासोमध्ये अशी घ्यायची होती. ह्या काठपदराच्या त्यांनी दाखवल्या होत्या, थोड्याशा वेगळ्या आहेत फ्लावर प्रिंटमध्ये. पण मी ठरवूनच आले होते की नाही, काठपदराची आवडली जरी तरी घ्यायची नाही, कारण की बऱ्याच साड्या तशाच झाल्यात घरामध्ये काठपदराच्या, कुठे बाहेर वगैरे जाताना काही घालता येत नाहीत. मग त्या अशा जर का असल्या थोड्याशा कॉटनमध्ये, थोड्याशा पार्टीवेअरमध्ये सिम्पल असं कुठं वगैरे साधा म्हणजे एखादा छोटा वगैरे कार्यक्रम असला ना त्यावेळेस घालून जाता येतात. काठपदराच्या साड्या काही कुठं जास्त घालता येत नाहीत, लग्नात अशा कार्यक्रमातच घाल. त्याच्यामुळे शक्यतो साड्या आता मी सिम्पलमध्येच बघणार आहे, जास्त करून काठपदराच्या काही घेणार नाही. आणि आता ह्यावेळेस पण मी अशी कडकमध्ये ब्रासोमध्ये अशीच टाईपच बघणार होते. कॉटनमध्ये इथं जास्त काही व्हरायटीज नव्हत्या, पण एक दोनमध्ये होत्या त्याच मला त्या आवडल्या. बाकी मग ज्या पार्टीवेअर असतात ना त्या भरपूर इथे आहेत छान छान.
किचन आहे गाडीला लावायला. किचन.
चला छोटीशी शॉपिंग तर झाली, आता करायची होती पेटपूजा. आमच्या आधी प्रक्षिताला खूप जास्त गरज असते बघा इथं जाण्याची, त्याच्यासाठीच ती आमच्यासोबत येते. आमचं तसं काही नाही, खायचंच म्हणून बजेटवर असतं, एखाद्या वेळेस वाटलं तरच खातो, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊन चहा वगैरे घ्यायचा. पण प्रक्षिताला त्याच्यासोबतच ती घरूनच डील करून येते, नाहीतर मग घरी तिला एकटीला सोडून नाही यावं वाटत. मग असंच ठरवून आलं की मागच लागते, जोपर्यंत काही घेत नाही तिला तिच्या मनासारखं भेटत नाही तोपर्यंत मग ती सारखं भुनभुनच लावते मागं. त्याच्यामुळे मग कॅफेमध्ये आलो, बर्गर वगैरे घेतलं, थोडीशी कोल्ड कॉफी पण घेतली आणि नंतर मग घरी आलो.
तर आता घरी आलो. तर घरी आल्याच्या नंतर अगोदर फ्रेश वगैरे होते, त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते काय शॉपिंग केली. छोटीशीच आहे साडी वगैरे कशी घेतली तर आणि वानाला काय घेतलं तर. चला अगोदर फ्रेश होते. दाखव ना, मॅडम म्हणू लागल्या ड्रॉइंग कशी केली बघा आज प्रियांची. इकडे दाखव बघू दे कशी केलीस तर. मस्त. कोणची ही का? ही म्हणू लागल्या का? एवढीच केलीस का? छान केली. अर्धी तर घरीच केलतीस ना शेडिंग? हां, बाकीची तिथे स्कूल याच्यात केली क्लासमध्ये.
ते सांगितलं का बाकीचं मॅडमने हे शेव कसा करायचा ते?
तर शॉपिंगमधली नाजूक गोष्ट अगोदर दाखवते, म्हणजे बघता येते आणि साईडला ठेवून देता येते. तर मिठासाठी ही बरणी घेतलेली आहे, 80 रुपयाला दिली त्यांनी. तर छान वाटते मला तरी, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.
आणि आता काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवते, कारण की जास्त काही आलं नव्हतं मार्केटमध्ये. आणखीन 8 दिवसावर राहिली संक्रांत, तरी पण काहीच नव्हतं वाणाला वगैरे जास्त आलं. फक्त स्टीलच्या दुकानावरती काही गोष्टी आलेल्या होत्या आणि थोडंसं जे प्लास्टिकचे वगैरे असतात ना ते थोडं 2-3 ठिकाणी होतं, जास्त काहीच नव्हतं भरलं मार्केट ह्यावेळेस. आणखी 2-4 दिवसानं संक्रांत राहिली म्हणतात, तेव्हा भरल मग सगळं मार्केट जास्त. आता तेवढं काही नव्हतंच. आता डबल डबल जाण्यात हे नाही म्हणलं, 4 वेळेस कशाला जायचं आपण. आता पुढच्या वेळेस ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत ते सगळं आता मामालाच आणायला लागणार. आता आम्ही जाणार नाहीत, दोनदा तर चक्रा झाल्या आमच्या. आणि वाणाला ते घेऊन आले मी हळदी कुंकू, परत मग हळदी कुंकवाच्या काही पुड्या ह्या देण्यासाठी त्या घेऊन आले. थोडंसं हळदी कुंकू आणले आणि हे काटे तीळ ते पण आणले. त्याच्यानंतर सुगडे हे असतात ना ते तर कुठंच नव्हते आले आणखी, ते आता येतात 2-4 दिवसानंतर, ते पण आता मामाला आणायला लावेल मी. फक्त हे स्टीलचं जे आहे ना ते घेऊन आलो आम्ही स्टीलच्या वाट्या वाणासाठी द्यायला. सो ह्या जरा बऱ्या पडल्या, चांगल्या वाटल्या. छोट्या घेण्यापेक्षा ह्या थोड्याशा मिडियम आहेत ना, वापरण्यात पण येतात, त्याच्यामुळे ह्या घेतल्या. फक्त थोडीशी मिस्टेक हे झाली ना घेते वेळेस ना आम्ही वाट्या म्हणजे एक बघितली तर छान वाटली आम्हाला आणि वजनदार पण आहेत, चांगल्या क्वालिटीच्या पण आहेत. 180 रुपये डझन म्हणले होते ते, पण आम्हाला 150 रुपये दिल्या. तर 2 डझन घेतले तर आम्ही सध्याच्या, आता नंतर बघूया थोडं कमी पडलं तर मग आणखी आणता येतात. आणि झालं असं, वाट्या घेत्या वेळेस ना तिथं आम्ही बघून घेतल्या नाहीत, चांगल्या असताना वाटलं, पण त्यांनी ते त्यांचा हात काय सोडत नाहीत. तर त्यांनी काय केलं बघा, अशा ज्या असतात ना थोड्याशा अशा डॅमेज झालेल्या बघा, हे बघा, हे थोडासा याला कलर लागलाय, ही अशी दिली. त्याच्यानंतर काही चांगल्या आहेत पण 2-4 तरी याच्यामध्ये 2 डझनमध्ये खराब दिल्या बऱ्याच, अशा थोडीशी वाकडी झालेली, थोडीशी दबलेली अशी, त्याच्यामुळे बघून घ्यायला पाहिजे होतं, हे घरी आल्यावर कळालं. बऱ्याच अशा वाटत्या हो का, ही थोडीशी दबलेली ह्या साईडनं, एक तर थोडीशी अशी चीर पडलेली आहे, मग असं द्यायला कोणाला नको वाटतंय आपल्याला. तिथंच बघून घेतलं असतं तर आपलीच चूक म्हणावं लागते आता. ही एक तर पूर्ण अशी हे झालेली, चिरलेली, हे बघा, हे काठ पूर्ण चिरलेलं आहे. तर 2-3 अशा काढूनच ठेवावं लागतात आता, एवढ्यासाठी आता वापस करायला पण जायला परवडत नाही, त्याच्यामुळे जाऊ दे आता, बघून घ्यायला पाहिजे होते, पण बाकी असं चांगल्या आहेत वाट्या, आपलीच चूक आहे आता. त्याच्यानंतर साडी घेतलेली, जास्त महागाची काय घेतली नाही आणि काठपदराची पण घेतली नाही मी, कारण की प्रत्येक वेळेस काठपदराची तीच असं कुठं जाता वेळेस त्यावेळेस घालता येईना झाली, त्याच्यामुळे मग काठपदराची नको म्हणलं ह्यावेळेस. ही अशी घेतली कॉटनमध्ये, कडक कॉटन आहे हे थोडंसं.
तर आवडली मला याचा कलर वगैरे. हे ब्रासो पण म्हणता येणार नाही आणि एकदम हे पण नाही. ब्रासो थोडीशी कडक असती, ही कॉटनमध्ये आहे. कॉटन सिल्क पण नाही ना.
नाही.
सो हे बघा, हे असा कलर आहे याचा आणि पदर तर खूप छान आहे.
तेच टिश्यू पेपर म्हणतात तेच असतं.
हां, सो पदर खूप छान आहे याचा. पहिल्यांदाच घेतली मी अशा कलरची आणि कपडा पण हे पहिल्यांदाच घेतलाय, तर आवडली मला. आणि ब्लाऊज पीस पण बघा, हे बघा, राखाडी कलरचं आहे. तर ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. आता डिझाईन ब्लाऊजची बघूया कुठली टाकता येईल तर. उद्याच नेऊन टाकलं आता शिवायला. मी घरी नाही शिवणार, इथं बाजूला एक ताई आहे त्यांच्याकडे देईल. सो अशा पद्धतीची साडी आहे. तर ही साडी मला 1200 रुपयाला पडली. आवडली. याच्यामध्ये दुसरा कलर वगैरे पण नव्हता, पण एकाच कलरमध्ये आवडली मला ही. याच्यात दुसरा एक पॅटर्न होता आणखी ना, ज्याच्यामध्ये मल्टी कलर होते वेगवेगळे. ती एवढी नाही आवडली मला, हीच आवडली. सो झालं, एवढी छोटीशी खरेदी होती. आणि बाकीचे राहिलेले आता सुगडे, बाकी मग वाणाला म्हणजे ते चिरून वाण करतात ना, वाळू काकडी, काकडी नाही, वाळू कूस बोर आणखीन हे सगळं मामा आणताल आता. आता आम्ही जाणार नाहीत बाजारात, बस झालं आता. सो झालं, एवढीच सगळी खरेदी होती. तर चला आजचा व्हिडिओ मग इथेच थांबवते. कशी वाटली तुम्हाला आजची शॉपिंग कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची शॉपिंग झाली का नाही ते पण सांगा. तुम्ही कुठली साडी घेतली आहे ती पण मला सांगा. आणि प्राईस साडीची जास्त वाटते का ते पण मला कळवा. तर चला भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.